नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पूर्ण.
माझं नाव राहुल तुकाराम अस्वार, राहणार सिरसोली, तालुका जिल्हा जळगाव.
हां, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर माझा 9096359056.
बरं बरं. कायरा भेंडी आता तुम्ही लागवड केलेली, आता ही कितव्यांदा लागवड केलेली?
हे मी सातव्यांदा लागवड केली आहे.
सातव्या वेळेस, बरोबर आहे.
हो.
किती लागवड केली यावेळेस?
आता मी 2 एकरमध्ये माझं 2.5 किलो बियाणं लागलेलं आहे.
2 एकरमध्ये 2.5 किलो.
ते पण 4.5 फुटावरती माझं ठिबक सिंचन पद्धतीने.
बरं बरं. आणि तोडे किती झाले?
माझे आता 21 तोडे झाले.
माल कसा निघतोय?
माल तर क्वालिटी चांगली आहे, माल पण चांगला निघतो, भरपूर निघतोय माल.
एका तोड्याला किती?
माझं एका तोड्याला माझे म्हणजे सरासरी जर काढली पूर्ण एका पूर्ण 2 एकर शेताची तर 2.5 क्विंटलपासून तर 5 क्विंटलपर्यंत माझं <clears throat> भेंडीचा तोडा निघालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. म्हणजे 5 क्विंटल हायेस्ट काढला 2.5 किलोला.
हो हो
बरं बरं. सध्या आभाळ आल्यामुळं 2.5-3 क्विंटलपर्यंत माल निघतोय.
हो हो.
बरं बरं. कशी वाटली भेंडी?
भेंडी तर एक नंबर आहे.
हम्म, हम्म.
दुसऱ्या व्हरायट्यांपेक्षा मला ही व्हरायटी खूप आवडली, म्हणून मी अजून परत 4 किलो परत लागवड करतो.
हम्म, हम्म. म्हणजे आठव्यांदा लागवड करण्यासाठी परत कायराच हे केलं तुम्ही.
हो हो हो. मी बियाणं पण आणून ठेवलेलं आहे.
बरं बरं. आणि प्लॉट आता आम्ही फिरत असताना कायरा असे एकमेव बियाणे आहे की ज्यांच्या एका एका झाडाला 2-2 फुलं पण आहेत, बरोबर आहे.
हो हो
आता याची कंडिशन बघा, पूर्ण म्हणजे पाऊस पडलेला आहे पूर्ण दिवसा आणि आताही पावसाची खूप शक्यता आहे, ढगाळ वातावरण.
हो हो. ढगाळ वातावरण आता पाऊस येणारच आहे.
हां हां हां. आणि क्वालिटी कशी आहे समजा मार्केटमध्ये?
क्वालिटी तर मार्केटमध्ये लवकर उचलली जाणारी आहे.
हम्म, हम्म.
वजन पण चांगलं निघतं आणि दिसायला तुम्ही रात्री बघा की दिवसा बघा, रात्रीच्या वेळेस जर तिला टॉर्चमध्ये जर बघितली तर भेंडी ही चमकते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
समोरचा म्हणतो की याला तेल लावलेलं का काय तुम्ही, अशी भेंडी चमकते.
अच्छा.
आणि खायला चव वगैरे भरपूर प्रमाणात आहे.
हां हां.
वजन दुसऱ्या भेंड्यांच्या वजनापेक्षा चांगलं वजन याचं.
हम्म, हम्म. खायला चवदार एकदम.
हो.
बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा मोबाईल नंबर 9096359056.
चालतं चालतं, धन्यवाद.